पुण्याचा चहा म्हणजे आपली जान आहे. टॅग करा तुमच्या चहा लवर मित्राला.
काय मग, ओळखलं का मी नाक्या, तुमचा sangamner चा नव्या लुक मध्ये थेट पुण्यामधून. बघा, पुण्याच्या रस्त्यांवर जरा फॉर्मल गँगस्टर स्टाईल मध्ये चाललोय. पंढरपूर सोडून पुण्यात चालायला म्हणजे मस्त गप्पा मारायला, चहा पिण्याला आणि हे सगळं मस्त पाहायला.
नाक्या जाणार आहे खास नारायणपेठच्या खाऊ गलीमध्ये.
हे पहा, नारायण पेठेतील खाऊ गली. इथं चहा मस्त मिळतो, चला शोधूया.
पुण्याच्या रस्त्यावर तुमच्यासारख्या लोकांपासून नजर फिरवणं जरा कठीण आहे, पण आज मी खास चहा पायाला आलोय.
भावांनो, काय सौंदर्य होतं ते! एकदम झक्कास नंबर मागायला हवा होता ताईंचा.
पुण्याचा चहा म्हणजे आपली जान आहे. टॅग करा तुमच्या चहा लवर मित्राला.
नाही नाही तर काय चिंगळ्या बोले कुहू.
व्हिडिओ आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पैसे नाही लागत, फ्री असतं ते.